अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
देवगड येथील मुणगे आडबंदर रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. पक्का रस्ता नसल्यामुळे धुळीचा सामनाही प्रवाशांना करावा लागतोय. त्यामुळे दिवसेंदिवस इथून प्रवास करणं जिकरीचं बनलंय. देवगडातील मुणगे आडबंदर येथील हा रस्ता तसं म्हणायलाच हा रस्ता उरलाय. रस्त्यावर खड्डे पडलेत की खड्ड्यातच रस्ता आहे हे कळायला काही मार्ग नाहीये, इतकी याची दुरवस्था झाली आहे. संपूर्ण रस्ता उखडला गेलाय. थोड्याफार अंतरावर मोठमोठे खड्डे पडलेत. साईड पट्टी तर उरलीच नाहीये. त्यामुळे संपूर्ण रस्ता मातीनं माखलाय. गाड्या गेल्यावर तर धूळ पसरते. गाडी चालवायची तशी सोयच नाहीये. धक्के खात खात प्रवाशांना या रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. वयोवृद्ध, विद्यार्थी यांना याचा मोठा फटका बसतोय. याच भागात मच्छीमार वर्गही मोठा आहे. त्यामुळे या मच्छीमारांना याचा त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यात या मार्गावरून प्रवास करणं आणखीन जिकिरीचं तर बनणारच आहे, शिवाय धोकादायकही ठरणार आहे. रस्त्याच्या या दुरवस्थेमुळे स्थानिक ग्रामस्थ, प्रवासी नाराज आहेत. लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त व्हावा अशी मागणी ते करतायत. नागेश दुखंडे, Kokansad live, Devgad.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.